आषाढी आणि कार्तिकीस येणाऱ्या लाखो भाविकांना दर्शन देण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी चोवीस तास उभे असतात असं मानलं जातं. यामुळं वारीपूर्वी देवाचा पलंग काढण्याची परंपरा आहे. तसेच देवाचे काकड आरती, पोशाख, धूपारती, शेजारती हे नित्योपचार तर पाद्यपूजा आणि तुळशी पूजा हे राजोपचार बंद ठेवण्यात येत असतात. प्रक्षाळ पूजेपासून हे सर्व नित्योपचार पुन्हा सुरू होणार आहेत, अशी माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे.
गेल्या सात जुलैपासून आषाढी एकादशीच्या निमित्ताने येणाऱ्या लाखो भाविक भक्तांना व वारकऱ्यांना श्री विठ्ठल व माता रुक्मिणी दर्शन देण्यासाठी अखंड उभे होते. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ व त्यानिमित्ताने सर्व उपचार हे बंद होते. सकाळची फक्त नित्यपूजा, नैवेद्य, गंधाक्षता म्हणजे लिंबू पाणी एवढे असे तीनच उपचार चालू होते. पण आज काल रात्री देवाला सर्वांगाला तेल लावण्यात आलं. त्यानंतर आज बारा वाजून वीस मिनिटाला पहिलं देवाला प्रशासनाच्या विरुद्ध मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री शेळके साहेब पहिलं देवाला स्नान घालतील व त्यानंतर आज दुपारी दोन वाजून दहा मिनिटापासून देवांना एकशे एकवीस रुद्राचे आवर्तन केले जातील व त्याला लघुरुद्र असा आज संपन्न होईल. दोनदाच लघुरुद्र आपल्याकडे होत असतो व लघुरुद्राच्या नंतर देवास महाभिषेक संपन्न झाल्यानंतर देवाचे देवाला अलंकार घातले जातील व आज <clears throat> रात्री मंदिर बंद करण्यात येईल व उद्यापासून देवाचे सर्व नित्योपचार चालू होतील. देवाला पहिला सुरू उठवण्यात येईल उत्तिष्ठोत्तिष्ठ या मंत्राने, त्यानंतर काकडा होईल, त्यानंतर देवाला महाभिषेक होईल व त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवण्यात येईल. पोशाख, धुपारती व शेजारती अशा पद्धतीचे उद्यापासूनचे सर्व कार्यक्रम चालू होतील. आज देवाचा पलंग पुन्हा ठेवण्यात येईल.